किती सांगितलं? आणि नाथ महाराजांनी सांगितलं, क्रोधी अविश्वासी त्याची बोध कैसा, व्यर्थ आपुली वाचा शिनवू नये हरिमुखी गाता हरवली. अरे ज्याला क्रोध आहे, ज्याला विश्वास नाही, त्याला हे ज्ञान सांगून फायदा नाही. बर, समजा काही अनेक उदाहरण आहेत त्या ठिकाणी, पण तपस काय न भक्ताय, मग भक्ताय कोण? जो शरीरावर उदास असला पाहिजे. उदास म्हणजे काय? तो देवाचा जर खरा दास झाला तो शरीरावर कसा असतो? उदास असतो. आणि जो संसाराचा दास झाला तो शरीरावर उदास नसतो, तो उदास होतो. जर राग आला तर घेतो किंवा घेतो, बरं का? कधी एक तर घेतो, नाहीतर मग घेतो. जाऊ उरकून घ्या आता. भक्त नाही त्याला ज्ञान सांगू नाही. तप नाही. आता तप म्हणजे काय? दाढी वाढवणे, नख वाढवणे, चुमडी करणे, उघडं राहणे, डोंगरात बसणे, याला तप म्हणतात का? नाही. ते तप असू शकतं, पण ते तपच असेल असं सांगता येत नाही. अरे संन्यासी आहे, संन्यासी, आणि स्वप्नात जर भावना बदलली तर संन्यासाचं तप मातीत जातं. तुम्ही पहा, तुम्ही खरे जर देवासाठी घरदार सोडून जर आले तर खरे तुम्ही तपस्वी. खरे तुम्ही कोण आहे? तपस्वी आहे. यार उदास आहे. सांगा मला कोणती सेवा सांगा. जसं इथं कथा जर चालू असली आणि महाराज जर म्हणे का हो अ बुवा, इथं थोडस झाडून काढ नाही, कचरं झालं. महाराज या सगळ्या माळीपुऱ्यात मीच दिसलो का तुम्हाला? न उदास म्हणजे त्याला देवाची आस नाही, तो भक्त नाही. ज्याला थोडं त्या ठिकाणी इथं काहीच करू वाटत नाही तो तपस्वी नाही. याच्या करता हे चित्त, त्याच्यामध्ये चिंतन नाही पण संसाराचं चिंतन चालतं, तो देवाचा अधिकारी होऊ शकत नाही. पाय डोळा, हे जे डोळे ना, हे डोळे पहा. आता काय सांगू तुम्हाला, सगळ्यात धोका देणारी वस्तू जी आहे कोणती आहे? हे डोळा. लोक नाक बांधतेत, कान बांधतेत, पण डोळे बांधत नाही.
आणि जप तप अनुष्ठान करताना डोळे बंद करून करावं लागतं, उघडे? आपले डोळे लागतच नाही ना, शेवटी लावा लागते. जसं हा, डोळे लागतच नाही ना, डोळे बंद करून विचार केला पाहिजे. या डोळ्याला, हा डोळा एवढा शक्तिशाली आहे महाराज. डोळ्यानं जर एकदा वस्तू पाहिली आणि तुम्ही जर घरी गेले आणि तुम्ही जर म्हटलं का हो, ते ध्यानातून काढा, ते ध्यानातून जात नाही. मी एकदा वडवलं कीर्तनाला गेलो होतो का, लोणारच्या खाली मोप जवळ वडवलं चाललो लोणावळून त्या ठिकाणी गाडीमध्ये बसलो, वडवलं जायचं होतं. इतकी गर्दी होती गाडीमध्ये, बाप्पा बाप्पा पाय ठेवायला जागा नाही. पण मी कसा बसा त्या ठिकाणी गेलो आणि पुढं त्या ठिकाणी गेलो. जसा पुढं गेलो पण एक मागचा बाकडा रिकामा त्या ठिकाणी होता. मी म्हटलं सगळी एसटी उभी गच्च भरेल आणि या बाकड्यावर कसं काय नाही कोणी. मी असं पाहिलं जसा टेकून बसलो. बसता क्षणीच पलीकडून काय झालं, एकानं वांटी करेल होती. काय करेल होती? वांटी उलटी करेल होती, म्हणजे ढकलेलं होतं. आता मी असं पाहिलं, म्हणलो अरे बापरे, इकडं कोण गेलं. दुसरा एक धसारे आला, तो म्हणे, "ओ महाराज." म्हणलं काय? हा वा पलीकडं. म्हणलं भाऊ तुम्ही पाहिजे नाही नाही म्हणे वा. अहो म्हणलं इकडे वकलेलं आहे ढकलेलं, मी तिकडे होत नाही. काय होतं महाराज, वर पाहायचं आणि खाली बसायचं, बरं आहे का? वर पाहिलं तरी ते ध्यानात येत. देखिला डोळा बैसला मनी, देखिला डोळा बैसला मनी, मग डोळा का? अरे डोळ्यानं जर त्याचं रूप पाहिलं तर तोंडात तसा शब्द त्या ठिकाणी देखिला डोळा बैसला मनी तोची वदनी डोळे भरून या पाहिन तुझे मुख तेची मज सुख देवा. अरे डोळ्याला जीव लावा, डोळा खूप महत्वाचा अवयव आहे, पण जोपर्यंत डोळे उघडे आहे तोपर्यंत त्याचं महत्व कळत नाही. जर ऑपरेशन झालं तर त्याचं महत्व कळतं. मग तो काय म्हणतो, देवा देवा एकदा मी बरा होते. मग काय देवा पुढे बसणार आहे काय? तू बसतच नाही. हा चला, डोळे भरून रूपाचे ध्यान अखंड मुखी नाम तुमचे वर्णावे गुण. कारण सतत त्या मुखानं जर मी देवा तुझं त्या ठिकाणी भजन करतोय. कृष्ण परमात्मा म्हणतात सतत सततम कीर्तयंतो मां यतंत आपलं व्रत असलं पाहिजे, सतत ते त्या ठिकाणी भजन केलं पाहिजे. आणि भजनानं काय होतं, असूया नावाचा दोष निघून जातो. असूया सगळ्यात खराब कोणतं आहे? असूया म्हणजे दुसऱ्याबद्दल तिरस्कार असणं, याला असूया नावाचा रोग म्हणतात. मला सांगा, हा जर रोग झाला तर सोनोग्राफीमध्ये येतो, MRI मध्ये, एन्जिओप्लास्टी, बायोसर्जरी, हा रोग कशातच येत नाही. मग आता हा रोग घालवायचा याला सोपी पद्धत कोणती? सोपी पद्धत एक आहे, ज्या वेळेस तुम्हाला दुसऱ्याचं बरं दिसल त्या वेळेसच हा रोग राहतो. हो, याच्यासाठी चिंतन बरं. हा मुखी मी तुझं नाम त्या ठिकाणी सतत गाईल, पण कसं गाईल? दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे भवानी. देवा मी हे चिंतन करतोय आणि हे चिंतन करून देवा तू काय माझ्या पदरात टाकायचं ते टाक. हेची एक
हेची एक तुम्हा दोन्ही दातारा, हेची एक तुम्हा दोन्ही दातारा.
हेची एक तुम्हा मागणे हे दातारा. देवा, तुम्हाला मी एकच मागतो, एक, दोन मागू नाही. काय मागू नाही? विको एक आणि ते बेस कमी करायचं. मला काही जास्त समजत नाही. बेस. विठ्ठल, विठ्ठल. हेच एक तुम्हा मागणे दातारा, उचित ते करा, भाव जाणून करा. काही मागणं उचित आहे आणि काही मागणं अनुचित आहे. देव तुकोबारायाला म्हणाले, तुकोबा, या ठिकाणी देव म्हणाले, तुकोबा मागा. आज मागणी बरं, मी मागणी शिवाय व्यतिरिक्त काही त्या ठिकाणी बोलणार नाही, कारण माझीच पंगत कशी स्पेशल, कशी आहे? स्पेशल. आणि स्पेशल मध्ये असली की त्याच्यात भेसळ चालत नाही. बरं का बाकी बालूशी मामा, स्पेशल असली की त्याच्यात भेसळ चालत नाही. हा, आज मागणी म्हणून हेच एक तुम्हा मागणे दातारा, उचित ते करा, भाव जाणून करा. उचित मागणे. त्यांनीच प्रमाण योग्य दिलं महाराजांनी की काही मागणे हे आम्हा अनुचित, वडिलाची रीत जाणत सो का, आमच्या परंपरा आहे वडिलाची. आता हे प्रमाण दिल्यामुळं अजून तुमची मी 3 मिनिटं घेतो.